सर्व लाडक्या बहिणींचं, बंधूंचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, महिला व बालविकासचे जे काही पेपर झाले त्या सर्व पेपरमध्ये मी फक्त सध्या तरी जी के जे पोर्शन आहे ते प्रश्न आणि उत्तर तुम्हाला व्हिडिओमार्फत देणार आहेत. अर्थात TURNING POINTS ॲपवरती TURNING POINTS ॲपवरती एकूण दीडशे प्रश्नपत्रिका टी सी एसच्या झालेल्या सगळ्या तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात सोडवण्यासाठी उपलब्ध करून देत आहे. तिची प्राईस आहे एकोणपन्नास रुपये. अर्थात एकोणपन्नास रुपयेमध्ये नुसतं प्रश्नपत्रिका आहेत अशातला भाग नाही. जर जमलं तर ती पी डी एफ पण आम्ही टायपिंग करून तिथं अवेलेबल करून देत आहोत. ओके, तर मग बघा नेमकं प्रश्न कसे होते, फक्त वाचलं तरी चालते, कारण सरळ सेवेचा पॅटर्न विचार करता जास्त फॅक्च्युअल म्हणजे वन लाईनर स्वरूपात प्रश्न येतात हे तुम्हाला आता समजून जाईल. तर बघा, प्रश्न होता हा चालू घडामोडी संदर्भात होता, परंतु ही परीक्षा झाली तुमची बघा आता ही फेब्रुवारी महिन्यातली पेपर समजा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर डिसेंबर दोन हजार चोवीसमधला हा प्रश्न होता. तर नेमका प्रश्न काय होता बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताने युग युगीन भारत राष्ट्रीय संग्रहालय या जागतिक सांस्कृतिक लँडमार्क म्हणून स्थापित करण्यासाठी कोणत्या देशाच्या संग्रहालयासोबत भागीदारीची घोषणा केली? तर ते फ्रान्स या देशासोबत केलेली आहे. चालू घडामोडीचा संदर्भ होता. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसमधीलच प्रश्न होता, डॅश डॅशमध्ये खालीलपैकी कोणत्या देशात जैव जैविक विविधतेवरील अधिवेशन सी बी टीच्या कॉप सोळामध्ये भारताने अद्ययावत राष्ट्रीय जैवविविधता धोरण व कृती योजना एन बी एस पी सुरू सुरू केली, तर ते कोलंबिया या ठिकाणच्या. त्यानंतर चालू घडामोडीवरचाच प्रश्न होता, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यातील रतापाणी वन्यजीव अभयारण्य अधिकृतपणे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केलेला आहे? तर ते मध्य प्रदेश या राज्यात आहे रतापाणी व्याघ्र प्रकल्प. आता तुम्हाला लक्षात ठेवा की व्याघ्र प्रकल्प व राज्य हे तुम्ही नेहमी लक्षात राहू द्या, नेहमी वाचण्यात येऊ द्या, तुमच्या नोट्समध्ये असू द्या, कारण व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात कोणतं हे बऱ्याच वेळेस प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पुढे आहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्याने उच्च शिक्षणात गुणवंत विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सी एम सात योजना सुरू केलेली आहे? तर ते त्रिपुरा या राज्यात सुरू केलेली आहे. त्यानंतर आर्य समाजाच्या तत्त्वज्ञानाचा सत्व कोणत्या ग्रंथात आहे? ही सत्यार्थ प्रकाश या ग्रंथात आहे. आर्य समाजावर खूप वेळेस प्रश्न यापूर्वी आलेले आहेत, बरोबर. त्यानंतर चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथील ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन खालीलपैकी कोणी केले? तर ते भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. अशा प्रकारे तुमचे जी केचे प्रश्न जे होते ते एका ग्रुपमध्ये झाले आणि तुम्हाला माहीत आहे की ही महिला व बालविकास परीक्षा होती ती ग्रुप वाईज होती. आता ह्याच्यातले सहा प्रश्न झाले ग्रुप एमधले झाले. आता ग्रुप बीमधले प्रश्न पाहूया. आता ग्रुप बीमध्ये जी केचे प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सेंद्रिय शेतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसमध्ये मध्य प्रदेशानंतर संपूर्ण भारतात सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्र सत्तावीस टक्के वाटा घेऊन दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे आर्थिक पाहणी अहवाल जे आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस असे गोष्टी जे आहेत, असे पॉईंट जे आहेत ते आर्थिक पाहणी अहवालामध्ये मिळतील. दोन हजार वीसमध्ये महाराष्ट्राला औपचारिकपणे शंभर टक्के सेंद्रिय राज्य घोषित केलेले आहे, तर ते नाही, हे तर फिक्स चुकीचं आहे.
त्यामुळे तुम्हाला विचारलेले कोणते विधान बरोबर आहे, तर आपण महाराष्ट्र शंभर टक्के सेंद्रिय शेती झाली नाही, कारण आपण रासायनिक खताचा वापर करत आहोत. ओके, त्याच्यामुळं आपण अजूनही शंभर टक्के नाही, सिक्कीमची घोषणा झालेली आहे. बघा याच्यामध्ये बरोबर विधान दोन आहे, त्यामुळे ही येऊ शकत नाही, हे पण येऊ शकत नाही. तर आपलं विधान जे एक आहे ते विधान एक बरोबर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोण प्रार्थना समाजाशी संबंधित आहे, तर नव्हते, तर R G Bhandarkar, M G Ranade आणि जी के गोखले, गोपाळकृष्ण गोखले, हां महादेव गोविंद रानडे, बरोबर, हे तिघं होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अर्थात त्यांचं नाव भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर यांचा प्रार्थना समाजाशी स म्हणजे संबंध नव्हता. त्यानंतर महाराष्ट्रात खालीलपैकी किती पिके प्रामुख्याने खरीप पिके म्हणून ओळखले जातात? आता खरीप, रब्बी, उन्हाळी पिके असे पिकांचे प्रकार पडत असतात. कृषी सेवकचा ज्याचा अभ्यास असेल त्यांना पिकांचे वर्गीकरण हे प्रकरण तुम्हाला माहीत असेल, बरोबर. खरीप पिके आणि रब्बी पिके. खरीप पिके म्हणजे पावसाच्या म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत. रब्बी म्हणजे ही हिवाळा सुरूच्या ह्या दरम्यान जे पेरले जातात ते. तर आता खरीप पिके कोणकोणते? तांदूळ आहे, धान आहे, म्हणजे तांदळाला धान असं म्हणतात. यावर देखील प्रश्न आहे की धान खरीप पिके कोणत्या पिकाला म्हटलं जातं, तर तांदळाला. सोयाबीन देखील आहे, कापूस देखील आहे, मका पण आहे. परंतु रब्बी पिकामध्ये तुमचा हरभरा आला. हरभरा एक मेन जे आहे ते रब्बी पीक आहे. यावर प्रश्न वेगवेगळ्या ग्रामसेवक परीक्षेत यापूर्वी आलेला आहे, असं लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावात भिल्ल आणि ग्रामस्थांच्या सहभागाचे मुख्य कारणे काय होते, ज्यांच्या सहगा सहभागामुळे हा उठाव आणखी भडकला? बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावात भिल्ल आणि ग्रामस्थ सहभागाचे मुख्य कारण, गाऱ्हाणे म्हणण्यापेक्षा मुख्य कारण काय होते, ज्यांच्या सह सहभागामुळे आणखीन उठाव भडकला, म्हणजे आणखी उठावाला चालना मिळाली आणि ब्रिटिशांविरुद्ध आपण आंदोलन करायला लागलो. त्यामध्ये काय होतं, मेन जे कारण होतं म्हणजे जास्त भिल्लाच्या संदर्भात सावकार, दलाल आणि जमीनदारामुळे होणारी निर्धनता म्हणजे गरिबी आणि भूमिहीनता, कारण त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांच्याकडून जमीन हडप करून घ्यायचे हे सावकार लोक, त्याचं एक मुख्य कारण असंतोष त्यामागे एक होतं. इतर कारणं देखील होते की चरबी असलेली गोळी त्यांना दिली होती, मंगल पांडेनं आंदोलन केलं म्हणजे गोळी मारली, ते अशा ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या आहेतच, परंतु भिल्लांच्या संदर्भात एक मेन कारण ते होतं. पुढे आहे, सत्यशोधक समाजाने शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा प्रसार करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला, तर फिरता तमाशा, प्रादेशिक लोकनाट्य गट. आता अस हा प्रश्न आहे ना, कुठेही एम पी सीला देखील प्रश्न आलेला नाही. हा प्रश्न तुम्ही स्टार करा आणि भविष्यात कुठे चुकणार नाही ह्याची काळजी तुम्ही घ्या. खूप चांगल्या प्रकारचा प्रश्न आहे, अवघड प्रश्न आहे. आता इतर प्रश्न बघा, ग्रामीण प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्सव मेळे आयोजित करणे, तर ते शक्यच नव्हतं. शेतकऱ्यांसाठी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी धार्मिक मिरवणुकीचे धार्मिक मिरवणुकी होते, त्यांचा विषयच नव्हता, बरोबर. ग्रामीण लोकांमध्ये विद्वत्तापूर्ण विवेचक ग्रंथ प्रकाशित करणे व त्यांचे वितरण करणे. आता सत्यशोधक समाज कधी होता, त्या काळात आपल्या इथं असाक्षरता किती होती, याचा अर्थ हे ग्रंथ प्रकाशित करण्याचा असं प्रश्न येत नाही. ग्रामीण भागात तर अजूनही आपल्या जर विचार केला तर जनगणनेनुसार आपल्या इथं जवळपास वीस पंचवीस टक्के जनता ही निरक्षर आहे. त्या काळात तर किती टक्के जास्त असेल आणि शिक्षणाची सोय देखील नव्हती, त्यामुळे हे उत्तर येऊ शकत नाही. एलिमिनेशन मेथड तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दलित वर्गाच्या आर्थिक आणि सामाजिक शोषणाविरुद्ध काम करून त्यांच्या उन्नतीसाठी वर्ष अठराशे त्र्याहत्तरमध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापना केली होती. या प्रश्नातून तुमचे दोन उत्तर होऊ शकतात. एक तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोठे झाली होती, तर ते पुणे येथे झाली होती. त्यानंतर कोणत्या वर्षी झाली? अठराशे त्र्याहत्तर. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या राज्यात झाली, तर महाराष्ट्र. आणि सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, तर महात्मा फुले यांनी केलेली आहे, महात्मा फुले. ओके, लक्षात घ्या. अशा प्रकारे प्रश्न वाचत असताना तुम्हाला इतरही उत्तर तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. आता हे झालं ग्रुप बीमध्ये झालं. ग्रुप सीमधले प्रश्न आपण पाहूया. ग्रुप सीमधले प्रश्न पहा, त्यात ना काही प्रश्न इंग्रजीमध्ये देखील विचारलेलं होतं. ठीक आहे. आता हा जो पेपर आहे मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ही अकरा फेब्रुवारी दोन हजार पाच या दोन हजार पंचवीस या वर्षाचा असून शिफ्ट तीन प्रोबेशन अधिकारी म्हणजे संरक्षण अधिकारीचा आहे. बरं, which of the following which of the following is regulatory body of the microfinance institution in India? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी असते ती कोणत्याही बँकेचं रेग्युलेटरी हे करत असतं, काय त्याच्यावर लक्ष ठेवत असतं. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची स्थापना आर बी I act एकोणीसशे चौतीस नुसार झालेली आहे, हे पण लक्षात असू द्या. आर बी आयच्या संदर्भात जर विचार केला तर ती बँकाची बँक म्हणून कार्य करते, मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करते. ज्यावेळेस रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली त्यावेळेस ना ती दोन देशाचं जे आहे ना चलनाचं नियंत्रण करत होती. त्यामध्ये भारत एक देश होता आणि आपला म्हणजे स्वतःचाच देश, आणि त्यानंतर ब्रह्मदेश या देशाचं देखील ते करत होतं. त्यानंतर ब्रह्मदेश म्हणजे आताचा म्यानमार, त्याचं काही कालांतराच्या नंतर जे आहे ते वेगळं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर उत्पादन संबंधित प्रोत्साहन पी एल आय योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय होते? तर त्याचं उद्दिष्ट होते देशांतर्गत उत्पादनाला चालना देणे आणि निर्यात वाढवणे. उत्पादन संबंधित प्रोत्साहन पी एल आय हे योजनेचं जे उद्देश होतं, उद्दिष्ट काय, तर देशांतर्गत उत्पादनाला चालना देणे आणि निर्यात वाढवणे. पुढे, under the system of flexible exchange rates and perfect capital mobility, what is the effect of fiscal expansion, capital outflow and currency depreciation? हे याचं मुख्य उद्देश आहे. पुढे आहे, which of the following is not an important indicator in environmental status? आता ही ट्रान्सपोर्ट नाही आहे, बाकी क्लायमेट, वॉटर, हेल्थ बरोबर आहे. आता पर्यावरणा ट्रान्सपोर्टमुळे काय होत असतं, तुमचं पर्यावरण प्रदूषित होत असतं, त्यामुळे इंडिकेटरचा काही ते विषय येत नाही. आता हवामान, हो ठीक आहे, हवामान चांगलं असेल तर चांगलं पर्यावरण म्हणतो, स्वच्छ पाणी असेल तर पर्यावरण चांगलं आहे तिथलं, आरोग्य जर चांगलं असेल लोकांचं तर पर्यावरणामुळं आरोग्य चांगलं असं म्हणू शकतो. त्यानंतर मान्सून हंगामात भारताच्या किनारपट्टीवर अतिवृष्टी निर्माण होण्यास खालीलपैकी कोणता प्राथमिक घटक जबाबदार आहे? तर ते पश्चिम घाटाभोवती मान्सून वाऱ्यांचे विक्षेपण झाल्यामुळे किनाऱ्यापासून जवळच भोवरा तयार झाला तयार होणे या कारणामुळे एक प्राथमिक घटक जे आहे ते पश्चिम किनारपट्टीवर अतिवृष्टी होते भारताची ही. आणि तुम्हाला लक्षात घ्या, आपलं अरबी समुद्र जे आहे ते पश्चिम किनारपट्टी जे आहे पश्चिम किनारपट्टीला लागून आहे आणि इकडे बंगालचा उपसागर जे आहे ते पूर्व किनारपट्टी असं ओळखलं जातं. मुंबई पश्चिम किनारपट्टीकडे आहे. आणि तुम्हाला बऱ्याच वेळेस विचारलं जातं की खालीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी कोणते राज्य हे पश्चिम किनारपट्टीला लागून नाही किंवा अरबी समुद्र कोणत्या किनारपट्टीकडे आहे असे प्रश्न देखील यापूर्वी आलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात सह्याद्री पर्वतरांगेच्या पलीकडे असलेल्या प्रदेशाच्या तुलनेत जास्त पाऊस पडतो, याच्या मागचं कारण काय? आता महाराष्ट्राचा नकाशा पूर्णपणे परफेक्ट नाही काढता येणार मला, परंतु लक्षात घ्या तुम्ही, हे आहे महाराष्ट्राकडे सह्याद्री पर्वतरांग, बरोबर, लक्षात घ्या इथं सह्याद्री पर्वतरांग. आता सह्याद्री पर्वतरांगेच्या पलीकडे असलेल्या प्रदेशाच्या तुलनेत कोकण प्रदेशात, हे इथला कोकण तुमचा बरोबर आपला सर्वांचा कोकण प्रदेश, आणि कोकण प्रदेशात सह्याद्रीच्या पर्वतरांगेच्या पलीकडे इकडला एरिया मराठवाडा आला, पश्चिम महाराष्ट्र, बरोबर, असलेल्या प्रदेशाच्या तुलनेत जास्त पाऊस पडतो, बरोबर, सह्याद्री पर्वतरांगेच्या पलीकडे, ठीक आहे. पश्चिम घाटामुळे अरबी समुद्राकडून येणारे वारे अडवले जाते, त्यामुळे ओरोग्राफिक प्रभाव वाढतो. आता कोकणामध्ये जास्त पाऊस पडतो कशाच्या तुलनेत? या पश्चिम घाटाच्या पर सह्याद्री पर्वतरांगाच्या पलीकडे असलेल्या प्रदेशाच्या तुलनेत. आता हे पलीकडेच आहे, इकडं पाऊस कमी पडतो, इकडं जास्त पडतो, कारण इथं जे असतं ना सह्याद्री पर्वतरांगामुळे ते जे वारं येत असतं अरबी समुद्रावरून ते अडवलं जातं आणि ओरोग्राफिक प्रभाव, आणि तिथंच कसं ते वारं वर वर जातं आणि जसं जसं वर जाईल वारं तसं तसं ते थंड होतं, म्हणजे जड होतं आणि ते पाऊस खाली पडत असतं, म्हणजे तिथंच पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असतं. हे एक कारण आहे की कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पड पडतो. त्यानंतर पुढे आहे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? तर तुम्हाला तीन विधान दिलेले आहेत आणि हे तिन्ही विधाने बरोबर असं उत्तरामध्ये दिलेलं आहे. तर आता नेमकं आपण शांतपणे जे तीन विधान आहेत ते वाचून घेऊया. या प्रकल्पांतर्गत गोदावरी खोऱ्यातील वैनगंगा गोसीखुर्द नदीचे पाणी बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा पूर्णा तापी प्रकल्पात पुनर्निर्देशित केले जाईल. त्यानंतर वैनगंगा नदी मध्य प्रदेशातील महादेव टेकड्यामधून उगम पावते आणि वर्धा नदीशी संगम झाल्यानंतर तिला प्राणहिता असे म्हणतात. आता लक्षात घ्या, मी शॉर्टकट प्राणहितावर प्रश्न आलेला की प्राणहिता ही कोणत्या दोन नदीच्या संगमाचा आहे. मी काय केलं होतं, व वै प्रा म्हणजे मी नेहमी पाठ केलं व वै प्रा व वै प्रा व वै प्रा म्हणजे वर्धा वैनगंगा प्राण प्राणहिता, म्हणजे वर्धा वैनगंगाचं एकत्रीकरण झाल्यानंतर प्राणहिता नदी तिला म्हणतात असं. आता त्यानंतर नळगंगा नदी ही पूर्णा नदीची डाव्या तीरावरची उपनदी आहे. ज्यावेळेस तुम्ही वाचन करताना तुमच्या एक लक्षात घ्या, नुसतं तुम्ही वाचता पेपर सोडवता ह्याच्यातला अर्थ तो भाग नाही. आता तुम्हाला सांगतो, इथे तुम्हाला ना चार मुद्दे लक्षात घ्या आणि चार मुद्दे म्हणजे काय, किती प्रश्न तयार होतात आणि तुम्हाला येणाऱ्या काळात त्याचा उपयोग किती होतात ते बघा. वाचन करत असताना काय, एकतर व वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाबद्दल माहिती जरी असली त्यात नदी प्रणाली हा आहे ना, त्याच्यातले तुम्हाला पाच ते दहा प्रश्न यात निर्माण होऊ शकतात. ते कशा प्रकारे ते बघा. या प्रकल्पांतर्गत गोदावरी खोऱ्यातील वैनगंगा गोसीखुर्द, आता एकतर वैनगंगा ही गोदावरी खोऱ्याची म्हणजे गोदावरी खोऱ्यात आली. त्यानंतर नदीचे खोरे पाणी बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा पूर्णा तापी प्रकल्पात पुनर्निर्देशित केले जाईल. ठीक आहे. वैनगंगा नदी मध्य प्रदेशातील महादेव टेकड्यामधून उगम पावते. आता वैनगंगा नदी कुठे उगम पावते तर कोणत्या राज्यात पावते तर मध्य प्रदेश, आणि कोणत्या टेकड्यामध्ये, महादेव टेकड्यामध्ये उगम पावते. आणि पुढे आता त्यानंतर पुढचा एक प्रश्न होतो की वर्धा नदीशी संगम होतो कोणत्या नदीचा होतो, वैनगंगा, बरोबर. मग तिचं होतं प्राणहिता नाव त्या दोघांचं. मग असं येतं की प्राणहिता कोणत्या दोन नदीच्या संगमाने झालेली आहे. अशा प्रकारे ही प्रश्न तुम्हाला येत असतो. म्हणजे बघा इथे तुम्हाला किमान पाच ते सात प्रश्न जर फिरून टाकायचं झालं तर ते तयार होतात. त्यानंतर आता सेक्शन जो लास्ट आहे तो आपण पाहूया. तर बघा लास्ट सेक्शन ग्रुप डीमध्ये जे सहा प्रश्न आहेत ते पाहू. डॅश डॅश हे केवळ दारिद्र्याचे मापदंड म्हणून वापरले जाते. दारिद्र्य रेषा हे जे आहे ते केवळ दारिद्र्याचे मापदंड म्हणून वापरले जाते. तुम्ही इतर पर्याय देखील पॉज करून वाचू शकता, परंतु व्हिडिओ बघितलं तर कव्हर होऊन जाईल आणि मला देखील रिव्हिजन माझं होऊन जाईल म्हणून मी पटपट वाचून घेतोय. डॅश डॅश हे न्यायाधीश भय आणि पक्षपातीपणाविषयी काम करू शकतात हे सुनिश्चित करतात. तर कार्यकाळाची सुरक्षितता. आता राष्ट्रपती कार्यकारी अधिकाऱ्यांचे स्वातंत्र्य, कार्यकाळाची असुरक्षितता. मुळात ना राष्ट्रप आपल्या न्यायाधीशांना काढण्यासाठी महाभियोग ही प्रक्रिया अवलंबली जाते. महाभियोगासारखी प्रक्रिया, बरोबर, इम्पीचमेंट राष्ट्रपतीसाठी काढायला वापरली जाते त्या पद्धतीने. म्हणजे त्यांना काढणं सोपं नाही, एकदा अपॉइंटमेंट केलं की काढायसाठी ना एक मोठी प्रोसेस आहे, त्याचं पॉलिटीमध्ये एक वेगळा चॅप्टर आहे. त्याच्यामुळं कार्यकाळाची सुरक्षितता त्यांना मिळाल्यामुळं त्यांना ते एकदम निपक्षपातीपणे न्यायाधीश जे आहे ना भय कुठल्याही प्रकारची चिंता न करता ते न्यायनिवाडा करू शकतात. पुढे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाद्वारे संसदेला राज्यसभेच्या ठरावावर आधारित नवीन अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार आहे? तर कलम तीनशे बारा यानुसार अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, या प्रश्नात दोन निष्कर्षासोबत एक विधान दिलेलं आहे. दिलेल्या चार पर्यायामधून योग्य प्रतिसाद निवडा. भारतीय राज्यघटनेच्या कलम चौपन्नमध्ये भारताच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा उल्लेख आहे. तर आता काय म्हणलेलं आहे, दिलेल्या चार पर्यायामधून योग्य तो प्रतिसाद निवडा. आता निष्कर्ष काय दिलेला आहे बघा, अध्यक्षाची निवड जी आहे निवडणूक निर्वाचक गण सदस्याद्वारे केली जाते. त्यानंतर निर्वाचक गणात संसदेच्या दोन्ही सभागृहांचे निवडून आलेले सदस्य आणि राज्यांचे आमदार असतात. तर लक्षात घ्या, हे दोन्ही जे तर्कसंगत आहे दोन्ही बरोबर आहेत. आता एक लक्षात घ्या, परंतु जे आहे ना विधान परिषदेचे सदस्य जे आहेत हे राष्ट्रपतीच्या मतदानामध्ये जे आहेत ना आपला निवडणुकीमध्ये मतदान करत नाहीत आणि प्रत्येक राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही. महाराष्ट्रात जी विधान परिषद आहे तिची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे, विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील विधान परिषद अस्तित्वात असून सर्वाधिक सदस्य संख्या जी आहे विधान परिषदेची तुलनेत जिथं जिथं आहे तिथं उत्तर प्रदेश या राज्याची आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा ते. त्यानंतर प्रश्न पाचवा ग्रुप डी मधला, या प्रश्नात दोन निष्कर्षासोबत एक विधान दिले आहे. दिलेल्या चार पर्यायामधून योग्य प्रतिसाद निवडा. कमल नारायण सिंग हे भारताचे सर्वात कमी कालावधीचे मुख्य न्यायाधीश आहेत. ते फक्त सतरा दिवस सेवेत होते. स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्यापासून भारताच्या सरन्यायाधीश म्हणून कोणत्याही महिलेने काम केलेले नाही. आता सरन्यायाधीश म्हणून कोणत्याही महिलेने काम केलेले नाही असं त्यांचा प्रश्न आहे, म्हणजे निष्कर्ष दिलेला आहे. कमल नारायण सिंग हे भारताचे सर्वात कमी कालावधीचे मुख्य न्यायाधीश होते. आता ही प्रश्न प्र विचारण्याची पद्धत ही वेगळी महिला बालविकासाचा प्रश्न आलेली आहे. तर ह्याच्यापैकी निष्कर्ष जे आहे ती एक बरोबर आहे. आता पहिल्या महिला सरन्यायाधीश कोण असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. एक लक्षात घ्या, हे जे विधान आहे त्या विधानाशी संबंधित हे दुसरं विधानाचा काही अर्थ नाही, बरोबर, म्हणून केवळ निष्कर्ष एक बरोबर. पण एक नाव लक्षात ठेवा, एम फातिमा बीवी या ना सुप्रीम कोर्टामध्ये जज म्हणून नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला होत्या. ओके, आता तुम्हाला एक प्रश्न आहे की सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेल्या पहिल्या भारताच्या महिला कोण होत्या, असतील तर त्याचं नाव आणि नसतील तर ते देखील तुम्ही लक्षात ठेवा, उल्लेख करा किंवा लिहून ठेवा, काय करायचे ते लक्षात ठेवा. परंतु तुमच्या एका डायरीमध्ये भारतातील पहिल्या महिला, महाराष्ट्रातील पहिल्या महिला ही एक बनवलं पाहिजे. याला आपण स्टॅटिक जी केमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि परीक्षेच्या पूर्वी ते रिवाईज करून जाणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे छप्पननुसार एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवटीला मान्यता देण्याची घोषणा संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केल्यास अशी घोषणा कोणत्याही परिस्थितीत किती वर्षाहून अधिक काळ लागू राहील? परिस्थितीत डॅश डॅश वर्षाहून अधिक काळ लागू राहील, तर ते तीन वर्षाहून अधिक काळ लागू राहील. कलम तीनशे छप्पन चार, आता एकदम डिटेलमध्ये ते विचारलेलं आहे, बरोबर. कलम तीनशे बावन्न लक्षात ठेवा, कलम तीनशे छप्पन, कलम तीनशे साठ राष्ट्रीय आणीबाणीच्या संदर्भात आहे. हे राष्ट्रपती राजवट अर्थात राज्य आणीबाणी थोडक्यात म्हणा तुम्ही, आणि हे आर्थिक आणीबाणीच्या संदर्भात आहे. हे दोन्ही आणीबाणी लागू झालेले आहेत, परंतु भारतामध्ये आतापर्यंत ही आणीबाणी लागू झालेली नाही, बरोबर. हे झालं अकरा फेब्रुवारीचं शिफ्ट तीनमधले जी केचे प्रश्न. आपण सर्व जी के जे आहेत ते सर्व कव्हर करून घेऊया, कारण आता सध्या तरी टायपिंग चालू आहे पी डी एफचं. गणिताला वर्षा मॅडम तुम्हाला सगळंच विश्लेषण करून देतील. बरं, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.